अनिकेत,
बॅट्समन नेम पेनल्टी आहे का ना बरं?
चला बदलापूर जाणता राजा बदलापूर आपला एक खेळाडू पाठवा कॉम बॉक्समध्ये. एक खेळाडू पाठवा, एक खेळाडू कोणीही पाठवा नावांसाठी.
काय नाव होतं सर?
पहिलाच बॉल सुरेख फेकलाय, अप्रतिम चेंडू. 1 फॉर the ओव्हरचा इशारा आलाय. चला बॅट्समन नेम आमच्यापर्यंत पोचवा.
थांबव मॅच.
सागर.
सागर आणि अजून एक चांगला बॉल,
सागर आणि कोण आहे? सागर आणि सर कोण आहे?
एकच धाव आली या बॉलवरती. एकानं अकाउंट ओपन केलाय. बघा सागर आणि फलंदाज कोण आहे? अंपायर. पहिलं षटक सरफराजला आपण पाहतोय. सागर आणि अंकुशी सलामीची जोडी बऱ्याच कालावधीनंतर मॅच सुरू झाली आहे. चांगला चेंडू, अप्रतिम चेंडू, डॉट बॉल आलाय. चांगली गोलंदाजी सरफराजकडनं होतीये. एकच धाव धावफलकावरती. पुढचा चेंडू सरफराज, चांगला बॉल, वेगानं बीट केला, अजून एक डॉट बॉल. चांगली गोलंदाजी. उशीर झाला जाणता राजा बदलापूरला टॉस जिंकला, बॅटिंग करण्याचा डिसिजन. आतापर्यंत गोलंदाजी सुरेख केली आहे सरफराजला. 4 चेंडू फेकले, धाव खर्च केली फक्त 1. इथे उडवला बॉल, लॉक केलाय, बिग हिट. मनगडी ताकदीचा वापर चेंडून केलाय हवाई सफर, षटकार.
थोडी कमी कर.
इथे अजून एक तडाखा, स्क्वेअर लेगला बॉल जाईल बाउंड्री लाईनच्या बाहेर, दमदार हिट, चौकार. एका षटकाचा खेळ संपला, धावफलकावरती टोटल 11.
दुसरं षटक मार्गस्थावरती अविनाश आलाय. पहिलाच बॉल अविनाशचा उडवलाय समोरच्या दिशेनं. एकच धाव आली या बॉलवरती. एका धावेच्या मदतीने धावफलक पुढे सरकला 12 या आकड्यावरती.
तो मग ते आहे खाली वरला वन बॉल दिला त्याला.
इथे चांगला बॉल बॉडीवरती आलाय. एकच धाव येते या बॉलवरती. एका धावेनं धावफलक पुढे जाईल 13 या आकड्यावरती. चांगला चेंडू, अप्रतिम चेंडू, डॉट बॉल आलाय. अविनाश एक जबरदस्त अष्टपैलू खेळाडू आहे. जय बोले नेवालीचा विचार जर केला सातत्यानं अविनाश खूप चांगला खेळ या हंगामामध्ये अविनाशनं केला. फलंदाजी असो गोलंदाजी असो. इथे आणखीन एक जबरदस्त चेंडू वेगानं बीट केलाय. काय गोलंदाजी होती.
काला आउट झाला मरणा बॉल
धावफलकावरती टोटल फक्त आणि फक्त 13. इथे पुढे सरसावला, हलक्या हातानं चेंडूला दिशा दिली आहे. एक धाव कंप्लीट केली आहे, दुसरीचा प्रयत्न नाहीये. एकच धाव.
कुणाल पेनकर कुठे? घरी. तो काल नाही मॅच करत होता.
एका धावेच्या मदतीने धावफलक पुढे सरकलाय 14 या आकड्यावरती. अप्रतिम स्पर्धा आपण पाहतोय. बऱ्याच कालावधीनंतर आज सेकंड मॅच आपल्याला पाहायला मिळते. जाणता राजा बदलापूर भरपूर उशिराने इथे दाखल झाला, काय हरकत नाहीये, मात्र मॅचला झाली आहे सुरुवात.
त्यांना काय सारखं नाही पॅरेंट नाही.
इथे उडवला अजून एक तडाखा, बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर, षटकार.
बाबा घे पुरं कॅमेरा बे.
असला की आम्ही इथं गरम होते इथे.
दोन षटकाच्या समाप्तीनंतर धावफलकावरती टोटल 20 धावा. 10.00च्या सरासरीनं इथं धावा उभारल्यात. प्रथम फलंदाजी करत असताना जाणता राजा या टीमनं. जाणता राजा बदलापूर तर दुसऱ्या बाजूला मलंगगड विभागातील दादा संघ आपण पाहतोय जय भोले नेवाली. हरेश जाधव आणि जय भोले नेवाली संघासाठी विशाल म्हात्रे मॅन फ्रॉम शिरिवली यांच्याकडनं शुभेच्छा येतात.
कोण आहे बॉलर?
विनायक आला पहिला चेंडू फेकण्यासाठी सज्ज. पहिला चेंडू बघावा लागेल, दिशा खराब आहे. वाईड बॉलचा इशारा, पंचांचे दोन्ही हात समांतर आपण पाहतोय. इथे बिगिट करण्याचा प्रयत्न, अलॉंग the carpet चेंडू ट्रॅव्हल करतोय. ऑन साईडला एकच धाव आणि इथे दुसरीच्या प्रयत्नामध्ये फलंदाज बाद.
किती जण? चारच जण आहेत का तुम्ही?
नवीन फलंदाज जाणता राजा बदलापूरचा captain leading from the front आपण बघू शकाल पुढे आलाय तिसऱ्या क्रमांकावरती विलास. फुलर लेनचा बॉल व्यवस्थित बॅटवरती आला नाहीये. एकच धाव या बॉलवरती येते.
तो फोनवर बोलतो तिकडे मध्ये.
एका धावेच्या मदतीने धावफलक पुढे सरकलाय 23, 23 या आकड्यावरती. पुन्हा एकदा दिशा बघावी लागेल, दिशा खराब. पंचांचे दोन्ही हात समांतर आपण पाहतोय. अतिरिक्त चेंडू फेकला विनायकनं. इथे उडवलंय समोरच्या दिशेने, लॉक केलाय, लॉफ्टेड फटका, बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर, दमदार षटकार.
चौथा बॉल होता सच्या का?
जबरदस्त बॅटिंग आतापर्यंत अंकुशनं केली आहे. पूर्णपणे प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. यावेळेस वेगानं बीट केला, अप्रतिम चेंडू, षटकारानंतर कमबॅक.
कोण आणले नवीन?
धावफलकावरती टोटल 30.
तोंडच बंद आहे.
पुन्हा एकदा चांगला फटका, हेलिकॉप्टर उडवला, बॅट थोडीशी अडकली क्रीजवरती आणि तदनंतर हा फटका व्यवस्थित खेळू शकला नाहीये फलंदाज. एकच धाव आली या बॉलवरती. धावफलकावरती टोटल 31.
बॉल किती आला? एक बॉल आहे ना. चालला तो.
तर बघा शेवटचा चेंडू शिल्लक आहे, शेवटचा चेंडू शिल्लक आहे. बघा पहिला चेंडू वाईट फेकला, तदनंतर सिंगल, तदनंतर सिंगल, तदनंतर वाईट, तदनंतर षटकार, तदनंतर डॉट आणि या बॉलवरती एक सिंगल.
त्याला झोपल्या का रे बॅट्समन पण.
बघा या पद्धतीचं दृश्य सातत्यानं कालपासून आपण पाहतोय. एखादा चेंडू शिल्लक असताना सुद्धा ओव्हर संपल्याचा इशारा पंचांकडनं आला, मात्र एखादी चुकी पंचांकडनं सातत्यानं होत असते, काही हरकत नाहीये. पंच आहेत, देव नाही आहेत. आणि इथे पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज झाला. बॅटची कडा, थर्ड मॅनला चेंडू ट्रॅव्हल करतोय, बॉलची अडवणूक झाली आहे. या बॉलवरती सिंगल आली आहे, दुसरीचा प्रयत्न नाही आहे, फक्त सिंगल. 3 षटक संपली आहेत. धावफलकावरती टोटल 32 32. चौथं षटक मार्गस्थावरती गोलंदाजी मार्कवरती सचिन आला. सचिन पाटीलचा वापर. पावसाच्या सरी, पावसाचं आगमन आपण पाहतोय.
पहिलाच बॉल सुरेख, धाव घेण्याचा प्रयत्न आणि इथे फलंदाज बाद. विकेट सॅक्रिफाईस केली आहे. जास्तीत जास्त स्ट्राईक अंकुशला आपल्याकडे ठेवायची आहे आणि तेच केलंय त्यानं. विलासला परतावा लागेल. नवीन फलंदाज स्वप्नील भरपूर तयारीमध्ये मैदानाच्या आतमध्ये उतरलाय.
पाऊस गेला. पाऊस झालाच पाहिजे भाई. तेव्हा तर
5 चेंडू शिल्लक आहेत. पहिल्या सत्राचा विचार जर केला, पूर्वार्ध सुरू आहे. नेवाली बनाम बदलापूर ही मॅच आपण पाहतोय. इथे चांगला बॉल, अप्रतिम चेंडू, डॉट बॉल आलाय. प्रत्येकी गोलंदाजाचा विचार जर केला ना, सुरुवातीचे 3 ते 4 चेंडू त्यानं खूप चांगले फेकले नेवालीच्या माध्यमातून. मात्र तदनंतर षटकार चौकार बॅट्समनच्या माध्यमातून आपण पाहिले. अंकुश आतापर्यंत चांगली फलंदाजी करतोय. वैयक्तिक 10 मध्ये त्यानं 23 बनवले आहेत. इथे जागा बनवली स्ट्रोकसाठी, दिशा खराब आहे, वाईड बॉलचा इशारा आलाय. अतिरिक्त धाव खात्यामध्ये ऍड होतीये धावफलकावरती. टोटल 33 33. एकटा लढलाय मैदानाच्या आतमध्ये अंकुश. 10 मध्ये 23 त्याला बनवल्यात. पुन्हा एकदा फुल करण्याचा प्रयत्न, बॅटची कडा, अजून एक डॉट बॉल.
नॉन स्ट्राईकला जाईल वाटतं.
स्कोर कार्ड वरती टोटल स्थिरावली गेली आहे 33 33. या ओव्हरमध्ये आतापर्यंत 3 चेंडू डॉट फेकलेत गोलंदाजांना. खूप चांगली कामगिरी आपण पाहतोय. अजून एक चांगला बॉल, डॉट बॉल आला. पुल करण्याचा प्रयत्न सातत्यानं दाखवतोय.
त्याला वरती ऐकलं तेवढं मारलं.
इथे दिशा बघावी लागेल, दिशा खराब आहे. पुन्हा एकदा वाईड बॉलचा इशारा आलाय. अतिरिक्त चेंडू.
बघ बरं बघ.
धावफलकावरती टोटल 34 34.
पुन्हा एकदा दिशा बघावी लागेल. अजून एक अतिरिक्त चेंडू. या ओव्हरचा विचार जर केला ना, 4 चेंडू सचिननं डॉट फेकले, मात्र 3 अतिरिक्त चेंडू सुद्धा फेकले आणि 3 अतिरिक्त धावा जाणता राजा बदलापूरच्या खात्यामध्ये ऍड होत असताना आपण बघू शकाल. 35 35. अजून एक चांगला बॉल, पाचवा डॉट बॉल आलाय. काय गोलंदाजी होती या मैदानाच्या आतमध्ये. 1 ते 2 3 चेंडू खराब फेकले या गोलंदाजाने, मात्र 5 चेंडू सलगचे डॉट फेकलेत. अप्रतिम गोलंदाजी, पूर्णपणे शांत ठेवला अंकुशला, ज्याची बॅट पहिल्या 3 ओव्हरमध्ये बोलली होती, मात्र तिला शांत केलाय. इथे दिशा दिली आहे विकेटच्या मागे, आउटफील्ड फास्ट आहे, चेंडू सीमा पलीकडे, चौकार. शेवटच्या बॉलवरती 4 आलेत, 4 धावफलक पुढे जाईल. 39 39 या आकड्यावरती एका सत्राचा खेळ संपलाय आणि एका सत्राच्या समाप्तीनंतर धावफलकावरती टोटल 39. आता 24 मध्ये 40 धावा बनवायच्या आहेत जय बोले नेवालीला उत्तरार्धामध्ये, जेव्हा बॅटिंगसाठी उतरेल टीम नेवाली.
तर चला यापुढील मॅच असेल एरंजाड वर्सेस कोलेगाव बी. चला दोन्ही टीमचे कॅप्टन आपण टॉससाठी लगेच जायचे. एरंजाड वर्सेस कोलेगाव बी.
हे झाटी मध्ये आज त्याला कोण आहे?
तर बघू शकाल स्क्रीनवरती मैदानाच्या आतमध्ये घरी भरपूर शिव्या ऐकायला लागतील या कारणानं
उडी मार त्याला.
कपडे साफ करत असताना खेळाडू आपल्याला पाहायला मिळतील. कारण हेच ते क्रिकेट आहे मित्रांनो. रबर बॉल क्रिकेटमध्ये सातत्यानं तुम्ही अंगावरती चिखल असेल, त्यानंतर पडणं, या सगळ्या गोष्टी नॉर्मल आहेत.
फिल्डिंग लावायला सांग ना.
चला एरंजाड आपण कॅप्टन पाठवायचा आहे.
थोडी वारो आहे.
कोलेगाव बीचा इथे उपस्थित आहे.
तो एरंजाडचा आला तो बघ.
स्क्रीनवरती तुम्ही बघू शकाल स्वतः आयोजक पंचांच्या भूमिकेमध्ये विश्राम करत असताना दगडीच्या साहाय्यानं दगडावरती बसून अंपायरिंग आपण पहिल्यांदाच पाहतोय. आणि या स्पर्धेचे वैशिष्ट्य स्वतः आयोजक आहेत, पंचांची भूमिका सातत्यानं कालपासून पार पाडतायत. खूप सारी मेहनत त्यांच्या माध्यमातून आपण पाहतोय. अनिकेत मते एक वेगाचा शेवट, चिखलोलीचा तेज तर्रार गोलंदाज. एरंजाड टीमचा कॅप्टन सुद्धा आमच्यापर्यंत पोहोचतोय. लगेच टॉस वैभवजी पवार यांच्या माध्यमातून केला जाईल. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये अविनाश आणि राहुल.
बॉलर.
गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज अंकुश आलाय. पहिलाच बॉल उडवलाय समोरच्या दिशेनं, बिगिट केलाय, बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर, चौकार. चौकारानं आगाज केलाय. उत्तरार्धाला सुरुवात केली आहे. प्रतिउत्तर देत असताना पहिल्याच बॉलवरती चौकार.
उडव उडव.
चला, दोन्ही टीमचे कॅप्टन उपस्थित आहेत, लगेच टॉस केला जातोय. चला, एरंजाडचा कॅप्टन आणि कोलेगाव बी चा कॅप्टन आपण पाहतोय.
एक साईडला घे, एक साईडला घे.
इथे चांगला बॉल आपण पाहतो, डॉट बॉल आला.
साईडला जा तरी चालेल.
नाणेफेकी जिंकली टीम कोलेगावनं. Decision pending.
Decision घरी जायचा.
इथे अविनाश हा फटका मिस टाइम हवेमध्ये, झेल टिपलाय, पहिला धक्का, बिग विकेट डाऊन. नवीन फलंदाज नेवाली संघाचा हिटमॅन सचिन पाटील मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला. या जोडीकडनं भरपूर साऱ्या अपेक्षा असतील. 40 धावेचा पाठलाग करायचा. इथे उडवला बॉल समोरच्या दिशेनं आणि आजच्या
आणि
दिवसातील पहिला नववा सचिन पाटीलच्या बॅटमधनं दमदार हिट.
बरं आहे ना?
9 धावा या बॉलवरती येत आहेत.
तुला का सांगतात बाराला नववा.
धाव फलकावरती टोटल 13. काही फटका पहिल्याच बॉलवरती मी आधीच उल्लेख केला, हिटमॅन सचिन पाटील आणि पहिल्याच बॉलवरती त्यांना ठोकलाय नववा. 9 धावा येत आहेत. काय जबरदस्त हिट समोरच्या दिशेनं, अतिशय लांबवरचा फटका त्याच्या बॅटमधनं आला. अप ट्रॅकर, खराब चेंडू,
बॅनर ऍड केलं तर नववा ना.
वाईड बॉलचा इशारा आलाय. अतिरिक्त धाव स्कोअर कार्ड मध्ये ऍड होतीये. धावफलकावरती टोटल 14. या चेंडूची हाईट फॅक्टर आपण जर पाहिली अतिरिक्त होती. अजून एक उडवलाय, जबरदस्त हिट, दमदार, शानदार आणि दिमागदार हा फटका आपण पाहतोय, षटकार.
फलंदाजी यावेळेस नो बॉल, नो बॉलचा इशारा आलाय.
वाईट देतो इकडून.
1 फॉर the ओव्हरचा इशारा आधीच आला होता पंचांकडे, इथे नो बॉल घोषित केला. येणारा चेंडू फ्री हिट असेल. यावेळेस चांगला चेंडू डॉट बॉल आला. यावेळेस उडवला बॉल, जाईल बाउंड्री लाईनच्या बाहेर. चौकार, चौकाराच्या मदतीने धावफलक पुढे जाईल 25 25 या आकड्यावरती. दुसरं षटक मार्गस्थावरती, गोलंदाजी मार्कवरती विलास आला. पहिलाच बॉल उडवलाय समोरच्या दिशेनं, बेगीट बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर, षटकार.
फायनल आपलीच आहे.
अरे लय जुना आहे रे त्यांच्या जागी.
धावफलकावरती टोटल 31 31. अजूनही जिंकण्यासाठी 9 धावेची गरज. जेवढ्या उशिराने आला हा संघ जाणता राजा बदलापूर, तेवढ्याच मात्र लवकर घरी जाणार आहे, कारण आतापर्यंत टोटल 31 आपण पाहतो, फक्त 9 धावेची गरज आहे. अजून एक मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, बॅटची कडा घेतली, विकेटच्या मागे चेंडू ट्रॅव्हल करतोय. एकच धाव आली या बॉलवरती. एका धावेच्या मदतीने धावफलक पुढे जाईल 32 32 या आकड्यावरती. आडवा पाटणा लॉक करण्याचा प्रयत्न होता, एक धाव तर कंप्लीट केली आहे, दुसरीचा प्रयत्न नाही आहे, फक्त सिंगल. मॅच वरती पूर्णपणे पकड मजबूत केली आहे. चला कोलेगाव संघ, आपण आपला डिसिजन कळवायचा आहे. कोलेगाव ब, चला कोलेगाव आपण डिसिजन कळवा, मॅच जवळ आली आहे.
चांगला फटका समोरच्या दिशेनं, एक धाव आली आहे, एकापेक्षा जास्त घेण्याचा प्रयत्न सुद्धा नाहीये, मात्र दुसरीचा प्रयत्न केला आहे आणि इथे दोन धावा सहजरित्या कंप्लीट होत आहेत. दोन धावफलक पुढे जाईल 35 35 या आकड्यावरती. आता जिंकण्यासाठी 5 धावेची गरज आहे. चांगला चेंडू, अप्रतिम चेंडू, डॉट बॉल आलाय.
घ्या आप्पा.
इथे चांगला फटका, अप्रतिम स्ट्रोक, बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर, षटकार, मॅच विनिंग स्ट्रोक आलाय सचिन राहुल जाधवच्या बॅटमधनं.
आणखी मग पैसे दो.
सामना जिंकलाय टीम नेवालीना. अभिनंदन. यापुढील मॅच साठी हार्डलक जाणता राजा बदलापूर. जेवढा उशिराने आला तेवढाच लवकर घरी सुद्धा परतताना आपण पाहतोय.
चप्पल पण.
टॉस जिंकला कोलेगाव बन, प्रथम बॅटिंग करण्याचा डिसिजन. रबर बॉल क्रिकेटमध्ये सातत्याने.